इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्षाचा आजचा सातवा दिवस आहे. इस्रायलनं इराणचं मोठं नुकसान केलेलं आहे असं दाखवलं जरी जात असलं तरी सुद्धा इराणनेही इस्रायलचं मोठं नुकसान केलेलं आहे, त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आता हा संघर्ष केवळ या दोन देशांपुरता मर्यादित नाही राहिलेला, तर तो संपूर्ण जगाच्या शांततेसाठी, आर्थिक सुरक्षेसाठी आणि कच्च्या तेलाच्या पुरवठ्यासाठी एक गंभीर आव्हान बनताना दिसून येतोय. धार्मिक कट्टरतेपासून राजकीय असुरक्षितता आणि सामरिक कुरघोडीपर्यंत या संघर्षामागे गुंता वाढत चाललेला आपल्याला दिसून येतोय. आज हा संघर्ष फक्त या देशांच्या सीमांपुरताच मर्यादित न राहता होर्मुझची सामुद्रधुनी, स्ट्रेट ऑफ होर्मुझ आणि लाल समुद्र Red Sea येथील व्यापारी मार्गापर्यंत पोहोचलेला आहे, ज्याच्यामुळे जागतिक तेल पुरवठा आणि अर्थव्यवस्था धोक्यात आलेली आहे असं सांगितलं जाते. इराण आपल्या प्रॉक्सी गटांच्या साहाय्यानं या क्षेत्रामध्ये अस्थिरता निर्माण करत आलेला आहे आणि इस्रायल सुद्धा प्रत्युत्तरादाखल कारवाया करत, हवाई हल्ले करत आणि गुप्त मोहिमा करत आलेला आहे. दोघांनीही गेल्या 4-5 दशकांपासून घेतलेल्या आक्रमक धोरणांनी या संघर्षाला पेटवलेलं आहे, पेटवत ठेवलेलं आहे. या परिस्थितीतील सर्वात धोकादायक मुद्दा असा आहे की हा संघर्ष आता केवळ मध्य पूर्वेचा राहिलेला नाही, तर याचा परिणाम हा संपूर्ण जगावरती होताना दिसतोय. जागतिक व्यापार, इंधनाचे दर आणि ग्लोबल पॉलिटिकल बॅलन्स या साऱ्यांवरती या संघर्षाचा थेट परिणाम होतोय. इराणवरती कडक शब्दांमध्ये टीका न करता किंवा त्यांच्यावरती कठोर आणि ठोस कारवाई न करता सामंजस्याने तसेच चर्चेने प्रश्न सोडवण्याचे आवाहन करण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे स्ट्रेट ऑफ होर्मुझ आणि Red Sea येथील इराणचा प्रभाव आहे. कारण की इथून मोठ्या प्रमाणामध्ये कच्च्या तेलाची वाहतूक होते आणि त्याच्यावरती इराणचं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या नियंत्रण सुद्धा आहे. आणि याच्यामुळेच आज आपण होर्मुझची सामुद्रधुनी अर्थात स्ट्रेट ऑफ होर्मुझ आणि Red Sea याचं महत्त्व आणि इराणचं या भागामध्ये असलेलं महत्त्व, त्यांचा या भागावरती असलेला प्रभाव आणि पर्याय कोणकोणते उपलब्ध आहेत जगासमोर, या सगळ्याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. इराण आणि इस्रायल यांच्या संघर्षामध्ये इराणवरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका जरी होत असली तरी सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या ग्लोबल पॉवर्स आहेत त्यांनी इराणवरती टीका करताना हातचं राखूनच टीका केलेली आहे आणि यामागचं कारण जिओपॉलिटिकल आहे, इकॉनॉमिक आहे, स्ट्रॅटेजिक आहे, यासोबतच रिलिजियस आहे आणि काही हिस्टॉरिकल फॅक्टर्स सुद्धा याच्या मागे आहेत. एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपण समजून घेणं गरजेचं आहे की इराणवरती कठोर कारवाई किंवा कठोर शब्दांमध्ये टीका न करण्यामागं या देशांचा सुद्धा स्वार्थ आहे. तो असा आहे की इराण हा नॉर्थ कोरियासारखा आयसोलेटेड देश नाही किंवा एका जगाच्या बाजूला असलेला देश नाही, तर इराण हा एक रिजनल पॉवर आहे. या देशाचा इन्फ्लुएन्स इराकवरती दिसून येतो, सिरिया, लेबनॉन, येमेन आणि अफगाणिस्तानच्या काही भागावरती सुद्धा या देशाचा आपल्याला इन्फ्लुएन्स दिसून येतो. इराणवरती टीका करणं किंवा त्यांच्यावरती कारवाई करणं म्हणजे इराणला चीन आणि रशियाच्या अजून जवळ ढकलण्यासारखं आहे, हे सर्व देश जाणतात. तसंच इराणवरती टीका करून जी बॅक चॅनल डिप्लोमसी सुरू केलेली आहे, तसंच न्यूक्लिअर डील व्हावी म्हणून जे काही प्रयत्न चालू आहेत ते सर्व प्रयत्न सुद्धा अपयशी ठरू शकतात. जगातील कच्च्या तेलाचे चौथे मोठे साठे हे इराणजवळ आहेत आणि याच्याही पलीकडे जाऊन होर्मुझची सामुद्रधुनी याच्यावरती इराणचा डायरेक्ट स्टेटस होल्ड आहे आणि आता होर्मुझची सामुद्रधुनी जी आहे याच्यावरती मोठ्या प्रमाणात चर्चा सुद्धा होताना दिसून येते. याला स्ट्रेट ऑफ होर्मुझ असं सुद्धा म्हणतात. इराण आणि इस्रायल यांच्या संघर्षामधील हा एक अतिशय क्रिटिकल पॉईंट आहे आणि याच पॉईंटमुळे इराणवरती आजपर्यंत कठोर कारवाई कोणत्याही देशानं केलेली नाही. ही सामुद्रधुनी भूगोल आणि जिओपॉलिटिक्स या दोघांचाही विचार करता संपूर्ण जगासाठी फार महत्त्वाची आहे. फक्त 33 किलोमीटर रुंद असलेली सामुद्रधुनी जगातील सगळ्यात क्रिटिकल ऑइल रूट आहे. ही सामुद्रधुनी ओमान आणि इराण या दोघांच्या मध्ये आहे आणि उत्तरेकडील आखाताला दक्षिणेकडील ओमानच्या आखाताशी आणि पलीकडे अरबी समुद्राशी जोडते आणि म्हणून याचं महत्त्व युरोप, गल्फ यासोबतच भारत आणि जपान आणि चीन यांसारख्या देशांसाठी फार महत्त्वाचं आहे. एकूण जागतिक कच्च्या तेलाच्या वाहतुकीपैकी 20% वाहतूक इथूनच होते आणि म्हणूनच इराणच्या नेत्यांकडून सातत्याने या ठिकाणची कच्च्या तेलाची वाहतूक ब्लॉक करण्याचा इशारा सातत्याने दिला जातो. या महिन्याच्या सुरुवातीला जेव्हा इस्रायलनं इराणवरती एअर स्ट्राईक केला, खरं तर तेव्हाच इराणच्या इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सचे सिनियर कमांडर सरदार इस्माईल कोसारी यांनी या भागातून होणाऱ्या कच्च्या तेलाची वाहतूक ब्लॉक करण्याचा निर्णय त्यांच्या विचाराधीन असल्याचं सांगितलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की our hands are wide open when it comes to punishing the enemy and the military response was only part of our overall response. 2022च्या सुरुवातीपासून ते गेल्या महिन्यापर्यंत दररोज अंदाजे 17.8 दशलक्ष ते 20.8 दशलक्ष बॅरल कच्चं तेल, कंडेन्स्ड आणि इंधन जे आहे या सामुद्रधुनीतून जात होतं. ओपेक सदस्य जे आहेत सौदी अरेबिया, इराण, संयुक्त अरब अमिराती, कुवेत आणि इराक यांचं बहुतेक कच्चं तेल याच सामुद्रधुनीतून आशियामध्ये ते निर्यात करताना आपल्याला दिसून येतात. It's the only sea passage from the Persian Gulf to the open ocean असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळेच या ठिकाणी ज्याचं नियंत्रण आहे तो जगातील एकूण 25 ते 30% कच्च्या तेलाच्या व्यापारावरती नियंत्रण ठेवतो असं सुद्धा म्हटलं जातं. गॅस ट्रान्सपोर्टचा जर का आपण विचार केला तर लिक्विफाईड नॅचरल गॅसचा सगळ्यात मोठा जो एक्सपोर्टर आहे कतार, ते सुद्धा याच मार्गाचा वापर त्यांच्या येथील लिक्विफाईड नॅचरल गॅसचं एक्सपोर्ट करण्यासाठी करतात आणि चीन, भारत, जपान, साऊथ कोरिया यांच्या शिपमेंटसुद्धा याच भागातून होणाऱ्या वाहतुकीवरती अवलंबून आहेत. ग्लोबल ट्रेडमध्ये या पॉईंटला चोक पॉईंट असं म्हटलेलं आहे. या भागामध्ये तात्पुरती जरी अस्थिरता निर्माण झाली तरी सुद्धा कच्च्या तेलाच्या आणि गॅसच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढू शकतात आणि याचे गंभीर परिणाम स्टॉक मार्केटवरती तातडीने आणि एकूणच देशाच्या आर्थिक परिस्थितीवरती 100% पण हळूहळू होताना दिसून येतात. जगाला भीती नेमकी कशाची आहे? तर पहिला महत्त्वाचा भीतीचा मुद्दा आहे इराण हा भाग ब्लॉक करेल याची.
मगाशी मी सांगितलं की इराणने आणि त्यांच्या प्रमुख नेत्यांनी सातत्याने स्ट्रेट ऑफ होर्मुझ आणि येथून होणारा कच्च्या तेलाचा व्यापार ब्लॉक करण्याचे तसेच डिस्टर्ब करण्याची धमकी सातत्याने दिलेली आहे आणि नुसती धमकी जरी दिली तरी सुद्धा एकूणच मार्केट पॅनिक मोडवरती येतं. दुसरा मुद्दा आहे मिलिटरी एस्केलेशनचा. इराण आणि इस्रायल या दोन्ही देशांमध्ये जर का युद्ध झालं तर इराण या सामुद्रधुनीमध्ये स्फोटकं पेरू शकतात, याला मायनिंग ऑफ स्ट्रेट असंही म्हणतात. येणाऱ्या जाणाऱ्या टँकर्सवरती ते अटॅक करू शकतात. याच्यासोबतच या भागामध्ये ते सबमरीन सुद्धा डिप्लॉय करू शकतात. इराणनं जर का असं केलं तर अमेरिका आणि इतर दोस्त राष्ट्र याच्यावरती मिलिटरीच्या माध्यमातून उत्तर देतील आणि ज्याच्यामुळे युद्धाचा भडका उडू शकतो. तिसरा एक महत्त्वाचा भीतीचा मुद्दा आहे तो म्हणजे ग्लोबल इकॉनॉमिक शॉकचा. इतिहासावरती जर का आपण नजर टाकली तर लक्षात येईल की होर्मुझच्या सामुद्रधुनीमुळे कच्च्या तेलाच्या किमती या सातत्याने वाढलेल्या आहेत आणि आता जर का परत एकदा याची पुनरावृत्ती झाली तर भारत, जपान, जर्मनी यांसारख्या कच्च्या तेलाच्या आयातीवरती अवलंबून असणाऱ्या देशांना याचा मोठा फटका बसेल. या देशातील एव्हिएशन, ट्रान्सपोर्ट आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राला याची झळ फार मोठ्या प्रमाणात बसू शकते. चौथा मुद्दा आहे शांततेच्या चर्चेमध्ये अडथळा निर्माण होण्याचा. स्ट्रेट ऑफ होर्मुझ हा फक्त इकॉनॉमिक विषय नाहीये तर मध्य पूर्वेतील स्टॅबिलिटीसाठीचा तो एक सिम्बॉल सुद्धा राहिलेला आहे. या ठिकाणी निर्माण झालेली कोणतीही अशांतता किंवा गडबड याच्यामुळे गल्फमध्ये टेन्शन वाढू शकतं, फायनान्शियल मार्केटमध्ये पॅनिक निर्माण होऊ शकतो, खतांच्या किमती वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि संपूर्ण जगाला याचा फटका बसेल. म्हणजे विषय फक्त एशियन मार्केट किंवा गल्फ मार्केट याच्या पुरता हा मर्यादित राहणार नाही, तर फार मोठ्या प्रमाणात याची व्याप्ती वाढू शकते. या भागाचं एकूण महत्त्व बघता अमेरिकेने बहारीन या देशामध्ये त्यांच्या नौदलाची मोठी कुमक जी आहे ती तैनात केलेली. यासोबतच जर का तुम्ही मॅपवरती बघितलं, इराणच्या आजूबाजूचे जे देश आहेत त्या ठिकाणी अमेरिकेने त्यांची फौज जी आहे ती कायमच तैनात ठेवलेली आहे. मग ती नौदलाच्या माध्यमातून असेल किंवा त्यांच्या एअरफोर्सच्या माध्यमातून असेल. यासोबतच युनायटेड किंगडम आणि फ्रान्स यांच्याकडून सुद्धा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पेट्रोलिंग केलं जातं. येथून येणाऱ्या जाणाऱ्या टँकर्सवरती सॅटेलाइटद्वारे नजर ठेवली जाते, अँटी ड्रोन सिस्टीम वापरली जाते, तसेच कॉन्व्हॉय प्रोटेक्शन सुद्धा दिलं जातं. इराणने कायमच या भागातील त्यांच्या महत्त्वाचा वापर संपूर्ण जगाला वेठीस धरण्यासाठी केलेला आहे. त्यांचं गणित सोपं आहे, if you attack us we will hit your oil flow. आणि यामुळे जगातील प्रमुख देश इराणवरती कठोर कारवाई करण्याचं टाळताना दिसतात. या संदर्भातील एक भारीक स्टेटमेंट माझ्या वाचनामध्ये आलं, ते असं होतं की countries avoid full criticism of Iran because they can't afford a strait crisis. म्हणजे ही होर्मुझची जी सामुद्रधुनी आहे या ठिकाणी निर्माण झालेले कोणताही क्रायसिस हा जगाला परवडणारा नाही आणि म्हणूनच ते इराण संदर्भात कठोर भूमिका घेत नाहीत. आता स्ट्रेट ऑफ होर्मुझ जे आहे इथे इराणचं असलेला एकूण जो हस्तक्षेप किंवा त्यांचा जो प्रभाव आहे याच्यावरती पर्यायी मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला गेला.
पर्यायी मार्गांमध्ये UAEची Abu Dhabi crude oil pipeline हा एक पर्याय समोर आला, ज्याची कॅपॅसिटी दिवसाला 1.5 मिलियन बॅरल्सची आहे. याद्वारे ही सामुद्रधुनी जी आहे, स्ट्रेट ऑफ होर्मुझ जे आहे, पूर्णपणे बायपास केलेला आहे. सौदी अरेबियाने सुद्धा ईस्ट वेस्ट पाईपलाईन केलेली आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट पर्शियन गल्फमधून लाल समुद्राच्या अॅनबू पोर्टवरती हे ऑइल जे आहे ते ट्रान्सपोर्ट केलं जातं. याची कॅपॅसिटी सुद्धा 5 मिलियन बॅरल्स प्रति दिवस आहे आणि या पाईपलाईनमुळे सौदी अरेबियाला सुएज कॅनलच्या माध्यमातून डायरेक्ट भूमध्य समुद्राचा ॲक्सेस सुद्धा आहे. तरी सुद्धा ह्या दोन्ही पाईपलाईन जरी असतील तरी सुद्धा या दोन्हीही पाईपलाईनच्या माध्यमातून फुल व्हॉल्यूम क्रूड ऑइल जे आहे ते हँडल करणं अवघड आहे, कारण होर्मुझची जी सामुद्रधुनी आहे इथून दिवसाला 18 ते 20 मिलियन बॅरल इतक्या कच्च्या तेलाची वाहतूक होते आणि पाईपलाईनच्या माध्यमातून किती साध्य करता येईल तर अवघं 7 ते 7.5 मिलियन बॅरल्स इतकंच. अजून एक पर्याय असा आहे की हे जे ऑइल टँकर्स आहेत यांना आफ्रिकेच्या केप ऑफ गुड होपला वळसा घालून जायला सांगणं, पण युरोप आणि इतर जे मार्केट आहेत त्यांना याच्यामुळं कच्चं तेल जरी मिळणार असलं तरी सुद्धा ते अतिशय महागडं असेल. या मार्गाने प्रवास करणं म्हणजे प्रवासाचा कालावधी अजून वाढवणं आहे. इन्शुरन्स आणि ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट जी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढेल आणि याच्यामुळे पूर्ण एशियन देश जे आहेत ते मोठ्या आर्थिक संकटामध्ये ढकलले जाऊ शकतात. स्ट्रेट ऑफ होर्मुझ फार महत्त्वाचं आहे बघा. याच्या अगोदर या ठिकाणी निर्माण झालेल्या आणीबाणीच्या परिस्थितीमुळे कच्च्या तेलाच्या किमती या $100 प्रति बॅरलच्या पलीकडे गेलेलं जगानं पाहिलेलं आहे. आता America, Bharat, Japan, European Union यांसारख्या देशांकडे स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह आहे का, तर निश्चितपणे आहे, पण ही व्यवस्था तात्पुरती आहे आणि आणीबाणीच्या परिस्थितीची आहे. या ठिकाणी जो काही रिझर्व्ह आहे तो कमीत कमी 30 दिवस आणि जास्तीत जास्त 90 दिवस पुरेल इतकाच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा पर्याय आहे, उपाय नाही. अगदीच पर्याय म्हणून America, Brazil, Venezuela, Nigeria, Canada या देशांना त्यांच्या कच्च्या तेलाचं उत्पादन वाढवायला सांगितलं जाऊ शकतं, पण यासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर आणि एकूणच गुंतवणूक तातडीनं शक्य नाही. याच विषयातील लाल समुद्राचा पर्याय जरी समोर दिसत असला तरी सुद्धा लाल समुद्रातील कच्च्या तेलाची वाहतूक ही सुद्धा डिसरप्ट करण्याची इराणची क्षमता आहे. लाल समुद्राची कोस्ट लाईन, त्यातल्या त्यात बाब अल मांदेब स्ट्रेट जो आहे येथे इराण पुरस्कृत हौती बंडखोरांचं वर्चस्व राहिलेलं आहे. या अगोदर सुद्धा या बंडखोरांनी ड्रोन्स, मिसाईल्स, समुद्री स्फोटकं, सुसाईड बोट्स यांच्या माध्यमातून इथून जाणाऱ्या व्यापारी जहाजांवरती हल्ला केलेला आहे. प्रसंगी त्यांनी तिथून जाणारी जहाजे जी आहे ती हायजॅक सुद्धा केलेली आहेत. आपण मागे या संदर्भातला एक व्हिडिओ केलेला होता ज्याच्यामध्ये इथल्या बंडखोरांनी गाझा कॉन्फ्लिक्ट दरम्यान इस्रायलशी संबंधित जहाजांवरती हल्ला केलेला होता. बाब अल मांदेब स्ट्रेट जे आहे लाल समुद्राला गल्फ ऑफ ॲडनशी जोडतं आणि ते सुद्धा केवळ 20 मैल रुंद आहे आणि इथून समुद्री वाहतूक जी आहे त्याच्यापैकी 10% वाहतूक होते. या ठिकाणी इराणनं केलेली कोणतीही आगळीक याच्यामुळे लाल समुद्रातील सौदी अरेबियाची पाईपलाईन, सुएज कॅनॉलमधून होणारा व्यापार, युरोप आणि भूमध्य समुद्रातील एनर्जी मार्केट या सगळ्यांवरती थेट परिणाम होऊ शकतो. इराणनं गेल्या काही दशकांपासून जाणीवपूर्वक आणि प्रयत्नपूर्वक हे जे प्रॉक्सी घटक आहेत ते जपलेले आहेत. आता हे जे प्रॉक्सी घटक आहेत याच्यामध्ये लेबनॉनमधील हेजबोल्ला, इराक आणि सिरियामधील PMF, येमेनमधील हौती बंडखोर, गाझामधील हमास या सगळ्यांचा समावेश होतो. लाल समुद्रातील इतर पर्यायांचा जरी विचार करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा इतर पर्याय जे उपलब्ध आहेत ते सर्व पर्याय हौती बंडखोरांच्या मिसाईल्सच्या आणि ड्रोन्सच्या रेंजमध्ये येतात. थोडक्यात काय, इराणला वगळून कोणताही पर्याय हा 100% आजच्या दिवशी तरी सुरक्षित नाही आणि याचमुळे इराणला युद्ध जिंकायचं नाहीये तर त्यांना फक्त अशांतता आणि अनिश्चितता निर्माण करायची आहे, ज्याच्यामुळे कच्च्या तेलाच्या किमती वाढतील, पाश्चिमात्य देशांच्या अर्थव्यवस्थांवरती परिणाम होईल, त्यांची एकूण जी बार्गेनिंग कॅपॅसिटी आहे ती कमी होईल आणि पर्यायाने हे सर्व देश इराणला डिप्लोमॅटिक लेवलवरती कन्सेशन देतील असा इराणला वाटतं. इराणला सुद्धा युद्ध नको आहे, जगाला आर्थिक असुरक्षितता नको आहे आणि इस्रायलला आयसोलेशन नको आहे. मग आता पर्याय काय, तर युद्ध कोण जिंकेल याच्यापेक्षा युद्ध कसं होणार नाही याच्याकडे लक्ष देणं हाच प्रमुख पर्याय आहे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा, इराण इनोसंट नाहीये पण इस्रायल सुद्धा धुतल्या तांदळाचा नाहीये आणि हे जेव्हा लक्षात येईल त्याच वेळेस हा प्रश्न सुटणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.